का राहतात आम्ही रात्री दोन दिवस झालं सारखा पूर येतोय आमची शेळ्या करडं आमची जनावरं ढोरं सारी वाहून गेले ते आमच्या रानात पीक पण सारे वाहून गेले आम्हाला घालायला आता कपडा नाही राहिलेला घरात धान्य नाही राहिलं मग आम्ही आता बाळ तशी जगवायची या माणसाला आम्ही काय करावायला का आता हे दुखण्याबाण्याच्या माणसाची कशीन भर करायची आम्ही दवाखान्यात गेलेच तर मार्ग नाही मग आता कशीन न्यात आमच्या कुठे नाही तर राहिलं काही आता परिस्थिती काय आता परिस्थिती काय आता कपडा नाही घालायला खायला धान्य नाही राहिलं लेकरं बाळ अशी बसावं लागते ते पाण्यात रात्रभर आला लोकांच्या घरात गेलो तर राहिला सर वरून आलं पाणी असं गुर डुर रातभर मुईस गाय हेत केला पाण्यात रातभर जाग शिरलं ना आता खायला सुद्धा धान्य नाही राहिले काय नाही राहिले इतकं पाणी शिरलं आता काय मागणी हा असंच ना मग आता घर नाही दार नाही मदत करावा ना आणि मुर नाल्या द्यावा सर उलातलंय पाणी येतही खालून मोरून नाल्या बांधल्या कशाला उलतं पाणी असंच आहे मग काही घरसुद्धा नाही आम्हाला सराखं पाणी त्यात शिरलं रत्न मला <laughs>